रात्रभर झोप न लागलेले सुहास बाबर, तेव्हा अनिल भाऊंनी घेतला होता मोठा निर्णय. सुहास बाबर यांच्या उपस्थितीत कृषी दिन संपन्न.
भाऊंच्या जवळ प्रस्ताव आला की सुहासला अध्यक्ष करूया. बीडीओ साहेब, मी त्या दिवशी रात्री झोपलो नव्हतो, तर मला असं वाटलं की आपण अध्यक्ष होतो, लाल दिव्याची गाडी आपल्याला मिळणार. माझ्या वडिलांच्या मनात वेगळं होतं. त्यांनी तडक मुंबई गाठली आणि तात्कालीन मुख्यमंत्र्यांना सांगितले की माझा तुम्हाला तिन्ही सदस्यांचा बिनशर्त पाठिंबा आहे, कुठलंही पद नको, पण टेंभू योजनेला राहिलेले सगळे पैसे तुम्ही द्यायचे आणि 19च्या विधानसभेच्या आत ती योजना पूर्ण करायची.
खानापूर तालुका कृषी विभागामार्फत शेतकरी दिनानिमित्त आयोजित कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त सुहास बाबर हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना सुहास बाबर काय म्हणाले ते पहा.
असतील, पण एक नाकारता येणार नाही की हे सगळेच शेतकरी आहेत. त्यामुळे तुम्हाला शेतकरी दिनाच्या मनापासून या ठिकाणी मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो. वसंतराव नाईक साहेबांच्या जन्मदिनानिमित्त देशभरामध्ये कृषी दिन आपण साजरा करतोय राज्यामध्ये, आणि त्यांच्या बाबतीत काय तर सांगणं आणि त्यांनी काय केलं, ते कृषी हरित क्रांतीचे प्रणेते होते, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या तर निश्चितपणे मोमीन साहेब खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही गेल्या 5-6 वर्षामध्ये या ठिकाणी चांगलं काम करताय कृषी विभाग. आणि थोडंसं काही खंत माझ्या मनामध्ये आहेत त्या साहेब निश्चितपणे मांडल्या पाहिजेत. आणि त्या खंत मांडत असताना काही वेळेला मी मध्ये मध्ये उपाय पण सांगेन आणि ज्या गोष्टी मला माहीत नाहीत अशा गोष्टींचे उपाय हे तुमच्याकडून आणि समोर बसलेल्या माणसाकडून मला त्या ठिकाणी अपेक्षित आहे. म्हणजे का असं होतं याचा प्रश्न मला भैया कायम पडतो. म्हणजे मी ह्या पंचायत समितीत 5 वर्ष इथं डेस्कवरती बसून काम केलं. त्याच्यानंतर जिल्हा परिषदेला ज्यावेळेला मी निवडून आलो आणि जिल्हा परिषदमध्ये आप्पा त्यावेळेला राजकारण असं झालं, भाजपच्या 28 जागा आल्या आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या 28 जागा आल्या. आम्ही तिघं जिकडं जाऊ तिकडं सत्ता स्थापन होणार होती. आणि काही लोकांचा भाऊंच्या जवळ प्रस्ताव आला की सुहासला अध्यक्ष करूया. बीडीओ साहेब, मी त्या दिवशी रात्री झोपलो नव्हतो, तर मला असं वाटलं की आपण अध्यक्ष होतो, लाल दिव्याची गाडी आपल्याला मिळणार. माझ्या वडिलांच्या मनात वेगळं होतं. त्यांनी तडक मुंबई गाठली आणि तात्कालीन मुख्यमंत्र्यांना सांगितले की माझा तुम्हाला तिन्ही सदस्यांचा बिनशर्त पाठिंबा आहे, कुठलंही पद नको, पण टेंभू योजनेला राहिलेले सगळे पैसे तुम्ही द्यायचे आणि 19च्या विधानसभेच्या आत ती योजना पूर्ण करायची. त्या एका अटीवरती त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला. फक्त असं झालं की शिवाजीराव नाईक साहेबांनी असं सांगितलं की त्यांच्या मुलाला अध्यक्ष करत होते, ते डावलून इथंपर्यंत आले, त्यांच्या मुलाला उपाध्यक्ष करूया. आणि अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवडणूक भैया पार पडली, मतदान झालं. आणि पार पडल्यानंतर अध्यक्षांना काय कुठलं खातं नसतं, पण उपाध्यक्षांच्याकडे खातं असतं. आणि त्यावेळेला खाते असतात, अर्थ बांधकाम एका बाजूला असतं, शिक्षण आणि आरोग्य एका बाजूला असतं आणि कृषी आणि पशुसंवर्धन एका बाजूला असतं. त्यात सगळ्यात नाकारलेलं, गलिच्छ, नको असलेलं खातं कुठलं? तर कृषी आणि पशुसंवर्धन. आणि बीडीओ साहेब 6 दिवसांचा काळ गेला की त्याच्यामध्ये, म्हणजे आमच्या निवड आणि 6 दिवसमध्ये कुठलं खातं द्यायचं. मी आणि अध्यक्ष त्या जिल्हा परिषदमध्ये जाऊन बसायचो आणि सगळ्या डिपार्टमेंटमध्ये एकच चर्चा की ह्याला खातं मिळणार आहे. 6च्या 6 डिपार्टमेंटमध्ये ही चर्चा होती की कुठलं खातं मिळतंय. मला बांधकामवाले येऊन भेटायचे, साहेब हे आपलं असं आहे, आपलं तसं आहे, हे तसं आहे, हे असं आहे. अर्थवाले येऊन भेटायचे, शिक्षणवाले येऊन भेटायचे. शिक्षणचे त्या काळचे शिक्षणाधिकाऱ्यांना असं वाटायचं की कोणाला पण द्या, सुहास बाबरला तेवढं हे खातं नको, का तर सगळं बंद होईल ना परत बाकीचं. आरोग्यवाले येऊन भेटायचे, साहेब असं आहे तसं आहे. मला वाटायचं की मला एकतर आरोग्य शिक्षण मिळावं किंवा अर्थाने बांधकाम मिळावं, काम करायला खूप मोठी संधी आहे. मला भेटत नव्हते फक्त दोनच डिपार्टमेंट, कृषी आणि पशुसंवर्धन. त्यांना काय वाटायचं की आमदारच पोरगा आहे, कशाला घेतंय खातं, ती काय माझ्याकडे येत नव्हती अजिबात. आणि दुर्दैव बघा, ज्या दिवशी खातं वाटप झालं त्यावेळेला माझ्या वाट्याला कृषी आणि पशुसंवर्धन आलं. सगळ्यांना जिल्ह्यामध्ये आश्चर्य व्यक्त झालं, माझा सुद्धा चेहरा पडलेलाच होता. घरी ज्या वेळेला मी गेलो रात्री जेवताना मला भाऊनी बघितलं आणि भाऊनी माझा चेहरा बघितला, म्हणजे काय झाले, मूड गेलाय का? नाही म्हणलं, असं काय नाही म्हणलं, अपेक्षा वेगळ्या होत्या आणि मिळालं वेगळं. म्हणलं काय जे मिळालं त्यात काम करायचं. मला म्हणजे किती दुर्दैव आहे बघ की प्रत्येक निवडणुकीला आपल्या सहित सगळे नेते ज्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आणि जीवावरती मतं मागतो त्यांचं खातं घ्यायला कोणीही तयार नाही. मला म्हणजे तुला माझी विनंती आहे, म्हणले जे खातं मिळाले त्या खात्यामध्ये असं काम कर की 3 वर्षानंतर तुमचा कार्यकाळ संपल्यानंतर ते खाते घेण्यासाठी भांडणं झाली पाहिजेत. आणि साहेब 3 वर्षानंतर भांडणं झाली खाते घ्यायला. इतकं चांगलं काम आम्ही त्या कृषी विभागामार्फत आणि पशुसंवर्धन मार्फत खूप चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. सगळ्या नवीन मोमीन साहेब तुम्ही नव्हता, सगळ्या योजना आम्ही आणल्या होत्या. म्हणजे तुमची अभियांत्रिक योजना तुमचं कधी पैसे येतात, अजून 2 वर्षाचे पैसे आमच्या माणसांचे राहिले, बरोबर आहे की नाही? ते सगळं गृहीत धरून आम्ही प्लॅन केला. आम्ही आमच्यात योजना चालू केली. जिल्हा परिषदेचं 50% बजेट बीडीओ साहेब मी कृषी आणि पशुसंवर्धनाला घेऊन जात होतो आणि मला आठवतंय किमान 5000 लोकांना थेट फायदा देण्याचा आपण जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी प्रयत्न केला होता. पशुसंवर्धनमध्ये सगळ्या नाविन्यपूर्ण योजना, अगदी मुक्त संचार गोठा राज्यात पहिल्यांदा कोणी राबवले तर सांगली जिल्हा परिषद राबवली, आता सगळे कॉपी करतात. सुहास बाबरच्या डिपार्टमेंटने जेवढ्या योजना राबवल्या त्या 3 वर्षामध्ये आज सगळीकडे कॉपी करून त्याच योजना राबवतायत. मला असं वाटतंय की आपल्यामध्ये निश्चितपणे कुठंतरी बदल झाला पाहिजे आणि ज्या शेतकऱ्यांसाठी आपण हे सगळे कार्यक्रम करतो, हा कार्यक्रम कदाचित एखाद्या बांधावर झाला असता तर त्याचा आनंद खूप मोठा झाला असता आणि खरेच जर शेतकरी उपस्थित राहिले असते तर त्याचाही आनंद खूप मोठा वेळा झाला असता. सगळे राजकीय मंडळी जर आले असते तर त्याचाही आनंद थोडासा वेळा झाला असता. पण दुर्दैवानं याकडे फारशा लोकांचं लक्ष नसतं. ज्या अर्थव्यवस्थेचा कणा म्हणतो, 70-80% भारतातली माणसं शेती करतात, त्या डिपार्टमेंटकडे दुर्दैवानं आपलं कोणाचंही लक्ष नाही. आणि ते वेधण्याचं काम मला असं वाटतं गेल्या 10 वर्षामध्ये भाऊ सोडून कुणी केलं नव्हतं. पूर्वीचे लोक भांडत होते, आत्ताचे लोक किती भांडतात मला माहित नाही. बीडीओ साहेब, ज्या खुर्चीवर तुम्ही बसलाय त्या खुर्चीवरून ह्या खानापूर तालुक्याला पिण्याचं पाणी टँकरचं नियोजन करण्यामध्ये आमची 3 वर्ष वाया गेले. शेतीचं सोडूनच द्या, 3 वर्ष आम्ही फक्त पिण्याचे पाणी टँकर देत होतो. किती टँकर होते? 200 टँकर होते. शासनाचा नियम होता एका माणसाला 20 लिटर, जनावरांची त्यात काही तरतूद नव्हती आणि एका माणसाला 20 लिटर किती पाणी आम्ही देणार होतो. भयानक अवस्था होती. ज्या भागाला, सदन भागाला पूर आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा मदतीला हा आमचा दुष्काळी भाग गेला होता. त्या भागातल्या माणसांनी आम्हाला वैरण देताना कांड्या मोजून ऊस दिलता आपल्याला, आठवतंय का बघा. पण आम्ही मात्र पूर आला की सगळं आमचं घरदार विकून त्यांच्या मदतीला. अशी पार्श्वभूमी असलेला तालुका इतक्या भयानक दुष्काळामध्ये काम करत असताना इतकी वाईट अवस्था होती आमची. साहेब, मला पाण्याचं महत्व नव्हतं. 2009 साली विधानसभेला पराभूत झाल्यानंतर मी भावांना म्हणत होते की आपण थांबूया, ते पाणी बिनी लोकांना मान्य नसेल तर आपण ह्यातनं बाहेर पडूया. भाऊ मला म्हणले शेवटच्या श्वासापर्यंत मी मांडलेली योजना पूर्ण केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, सत्ता असू द्या का नसू दे, ते अविरतपणे काम करत राहिले. पण ज्या वेळेला मी सभापती झालो आणि ज्या वेळेला ह्या तालुक्यातल्या माणसांची पिण्याची आणि जनावरांची ज्या वेळेला वाईट अवस्था बघितली त्यावेळेला मला जाणीव झाली की आपल्या वडिलांना बहिणीचं स्वप्न पूर्ण झालं नाही तर ह्या सगळ्या माणसांना विस्थापित करून कुठेतरी बाहेर न्यावं लागेल. आणि आम्ही प्रचंड काम करायला लागलो आणि भाऊनी आणि तत्कालीन सरकारनं खूप मदत केली आणि आपण ह्या टेंभूच्या सगळ्या योजना त्या ठिकाणी पूर्ण करून आणल्या. म्हणून कदाचित आपण आज कार्यक्रम करतोय साहेब, नाहीतर आत्ता सुद्धा तुम्ही कुठेतरी टँकरच्याच पाठीमागं असता आणि पिण्याच्या पाण्याच्या नियोजनात आपण राहिलो असतो. राहिलेल्याच 40 गावांसाठी जी सहावा टप्पा मांडला होता, भाऊनी शेवटपर्यंत पाठपुरावा केला, आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय. येत्या 5-7 दिवसामध्ये त्याची वर्क ऑर्डर होईल आणि महिन्याभरात काम चालू होईल. ह्या मतदारसंघातलं एकही गाव कृष्णेच्या पाण्यापासून वंचित राहणार नाही, एवढं प्रचंड काम आपण त्या ठिकाणी करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला.